नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची चिंतनभूमी असणाऱ्या श्रीक्षेत्र भंडारा डोंगरावर तुकोबारायांच्या आकाशा एवढ्या कार्याला साजेसे भव्यदिव्य मंदिर व्हावं ही सकल वारकरी संप्रदाय आणि तुकोबारायांवर नितांत श्रद्धा असणाऱ्या प्रत्येक भाविकांचे स्वप्न प्रत्यक्षात साकार होत आहे. आज अखेर या मंदिराचे 70% काम पूर्ण झाले आहे. वारकरी संप्रदायातील हे पहिलेच भव्यदिव्य असे मंदिर असून येत्या वर्षभरात मंदिराचे काम पूर्ण करून भव्यदिव्य असा लोकार्पण सोहळा करण्याचा आमचा प्रयत्न असेल, अशी माहिती श्रीक्षेत्र भंडारा डोंगर ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब काशीद आणि मंदिर बांधकामाचे नियोजन करणारे श्री गजानन शेलार यांनी दिली आहे. या मंदिरासाठी स्थापत्य विशारद म्हणून अयोध्या नगरीतील श्री प्रभू श्री रामचंद्राचे मंदिर ज्यांच्या अलौकिक स्थापत्य कलेतून विराजमान होत आहे ते आदरणीय श्री चंद्रकांत सोमपुरा आणि श्री निखिल सोमपुरा बंधू कार्यरत आहेत. तसेच मंदिराच्या निर्मितीची जबाबदारी श्री रमेशचंद्र सोमपुरा आणि परेशभाई सोमपुरा या पितापुत्रांनी घेतली. गांधीनगर गुजरात येथील जगप्रसिद्ध अशा अक्षरधाम मंदिराच्या आधारावर संत तुकाराम महाराजांचे हे भव्य दिव्य मंदिर निर्माणाचे कार्य सुरू आहे. मंदिराची लांबी 179 फूट, उंची 87 फूट आणि रुंदी 193 फूट असून मंदिराला 3 भव्य कळस असणार आहेत. मंदिराचा घुमट 34 फूट बाय 34 फूट असून 13.5 बाय 13.5 फूट आकाराची एकूण 5 गर्भगृहे मंदिरामध्ये असणार आहेत. मंदिराच्या मध्यभागी मुख्य जागेवर श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि या मूर्तीकडे पाहत भक्तीमध्ये दंग झालेले श्री संत तुकाराम महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. मंदिराचे बाहेरील खांब हे चौरसाकृती आणि आतील खांब हे अष्टकोनाकृती असून त्यावर 900 वैष्णवांच्या मूर्तींचे सुंदर असे कोरीव काम असणार आहे. त्याचप्रमाणे विश्ववंदनीय जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज आणि संपूर्ण हिंदुस्थानमध्ये रयतेचे राज्य ही लोकशाही पूरक संकल्पना ज्यांनी प्रत्यक्षात प्रथम अंमलात आणली ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचे धारकरी आणि वारकरी यांच्यासह भव्यदिव्य शिल्प साकारले जाणार आहे. भंडारा डोंगरावरील हे भव्यदिव्य मंदिर निर्माणाचे पवित्र कार्य लवकरात लवकर पूर्णत्वास जावे याकरिता वारकरी संप्रदायातील सर्व थोर कीर्तनकार, प्रवचनकार महाराज मंडळी तसेच तुकोबारायांवर नितांत श्रद्धा असणारे, समाज जीवनाच्या विविध क्षेत्रात कार्यरत असणारे सर्व लहान थोर या मंदिर निर्माणाच्या कार्याला मदत करीत आहेत.
मंदिराचे काम मोठ्या प्रमाणात आकार घेऊ लागल्याने माघ शुद्ध दशमीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिनाम सप्ताह आणि कीर्तन महोत्सवास देखील भाविकांची मोठी गर्दी होत आहे. आज पहाटेची काकडा आरती, अभिषेक, महापूजा संपन्न झाल्यानंतर सकाळी आणि दुपारी अशा दोन सत्रात हरिभक्त पारायण नाना महाराज तावरे यांच्या व्यासपीठ नेतृत्वाने अवीट रसाळ वाणीतून गाथा पारायण संपन्न झाले. सायंकाळी 4 ते 6 या दरम्यान संत तुकोबांची हृदय स्पंदने एक अनुभूती हा हरिभक्त पारायण डॉक्टर सुदाम महाराज पानेगावकर यांचा संत तुकाराम महाराजांच्या अभंगावर आधारित चिंतनाचा कार्यक्रम झाला. रात्री 8 वाजता हरिभक्त पारायण उद्धव महाराज मंडलिक यांची भक्तीचे ते वर्म जायचिये हाती तया घरी शांती क्षमादया, तुका म्हणे त्याचा देव सर्व भार चालवी कामार होऊनिया या संत तुकोबारायांच्या अभंगावर कीर्तन सेवा संपन्न झाली. संत तुकोबारायांचा माघ शुद्ध दशमी सोहळा शुक्रवार 7 फेब्रुवारी रोजी असून या निमित्ताने पुणे जिल्ह्यातील अनेक दिंड्या तसेच लाखो भाविक दर्शनासाठी भंडारा डोंगरावर दरवर्षी येत असतात. दशमीच्या दिवशी अखंडपणे लाखो भाविकांसाठी महाप्रसादाचे नियोजन करण्यात आले आहे. व्याख्याते युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण गणेश शिंदे आणि सूर नवा ध्यास नवा या पर्वाच्या विजेत्या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका सौ सन्मिता शिंदे यांचा तुका आकाशा एवढा हा संगीतमय कार्यक्रम होणार असून दुपारी 1:30 वाजता डॉक्टर रामचंद्र देखणे साहित्यकला प्रतिष्ठान प्रस्तुत डॉक्टर भावार्थ देखणे आणि सहकलाकार बहुरूपी भारूड सादर करणार आहेत, अशी माहिती भंडारा डोंगर ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब काशीद यांनी दिली. दशमीच्या दिवशी डोंगरावर लाखो भाविकांची गर्दी होणार असून चारचाकी आणि दुचाकी वाहनांसाठी पायथ्यालाच पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. डोंगरावर जाण्यासाठी आणि भाविकांच्या सोयीसाठी 15 बसची सोय करण्यात आली असून तसेच सूचना फलक देखील लावण्यात आले असून सर्व भाविकांनी सहकार्य करावे असे पोलीस प्रशासनाचे आवाहन आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.